मुंबई इंडियन्सचा कर्णधार हार्दिक पंड्यावर आता दुसऱ्यांदा दंडाची कारवाई केली गेली आहे. त्याच्या एका चुकीमुळे त्याला दोषी धरत 24 लाख रुपयांचा दंड त्याच्याकडून आकारला जाणार आहे. त्याच्याबरोबरच मुंबई इंडियन्स मधल्या इतर खेळाडूंवरती 6 लाख रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध मॅच मध्ये स्लो ओव्हर रेटमुळे मुंबई इंडियन्सवर ही दुसऱ्यांदा कारवाई केली गेली आहे. दुसऱ्यांदा असा प्रकार घडलाय, त्यामुळे हार्दिक पंड्याला आता यावेळी 24 लाख रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. आणि आता तिसऱ्यांदा हार्दिक पंड्याकडून म्हणजे मुंबई इंडियन्स कडून अशी चूक झाली तर कॅप्टन म्हणून हार्दिक पंड्यावरती एका सामन्यासाठी बंदी सुद्धा घातली जाऊ शकते. BCCI ने ही कारवाई करताना म्हटलंय की IPLच्या आचारसंहितेचं उल्लंघन केल्यामुळे ही कारवाई केली गेली आहे. मुंबई इंडियन्स कडून दुसऱ्यांदा ही चूक झाल्यानं हार्दिक पंड्या बरोबरच संघातल्या इतर खेळाडूंवरही दंड लावला गेलाय. त्यात इम्पॅक्ट प्लेअर बरोबरच सगळ्याच खेळाडूंचा समावेश आहे. सर्व खेळाडूंना 6 लाख रुपये किंवा मॅच फीच्या 25% रक्कम यापैकी जी कमी असेल तितक्या रकमेचा दंड ठोठावण्यात आलाय, असं BCCI कडून स्पष्ट केलं गेलंय.